चुलीवरचे मटण. आज आपण बनवणार आहोत मटण. आता आपण लागणारा मसाला तयार करत आहे. गरम मसाला, जिरं, धनं, तीळ हे भाजून घेत आहे. आता आपण खोबरं भाजून घेत आहे. याच्यामध्ये कांदा, ल लसूण आणि अद्रक ॲड करत आहे. हे काळं होईपर्यंत आता चांगलं भाजून घेत आहे. आता हे भाजलेलं आहे बघा, काढून पाट्यावर वाटून घेत आहे. तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाले, आता कांदा टाकत आहे. कांदा भाजलेला आहे, आता थोडी चरबी टाकत आहे बकऱ्याची. कांदा लाल झालेला आहे, आता आपण यामध्ये मटण ॲड करत आहे. याच्यामध्ये थोडं नमक ॲड करत आहे.
मटणामध्ये आता ह-, हळद ॲड करत आहे. हळदी मिठात शिक-, शिजवायचं आहे. मटण शिजले का चेक करूया. मटण शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये चटणी ॲड करत आहे आणि थोडं एक पाच मिनटं ठेवायचं आहे. याच्यामध्ये आता, अ, वाट्यावर केलेलं वाटण थोडं टाकत आहे, म्हणजे मगाचा मसाला. याच्यामध्ये आता गरम पाणी ॲड करत आहे. आपला आता रस्सा तयार झाला आहे खाण्यासाठी, एक नंबर रस्सा. आता आपण मटण सुक्कं करून घेऊया. त्यासाठी कढई ठेवत आहे, तेल टाकत आहे, कांदा टाकत आहे, लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जिरं ॲड करत आहे, हळद ॲड करत आहे. कांदा भाजेपर्यंत आपण, अ, आमटीतलं मटण सुक्यासाठी काढून घेत आहे. आता कांदा भाजलेला आहे, चटणी ॲड करत आहे.
वाटण ॲड करत आहे, मसाला केलेला आहे तो. मटण ॲड करत आहे. चवीनुसार मीठ ॲड करत आहे. ॲड थोडं पाणी ॲड करत आहे. थोडा वेळ शिजवायचं आहे आणि बंद करायचं आहे. मग आपलं आता सुक्कं तयार झालं आहे, एकदम चरचरीत सुक्कं.
मटणाचा रस्सा आणि सुकं खायला तयार.